ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही ठाकरे बंधूंची युती भाजपाला गाडल्याशिवाय राहणार नाही, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते विजय साळवी यांनी केली आहे. हिंदी सक्तीचा जी आर राज्य सरकारने रद्द केल्यानंतर त्यांनी आपली भूमिका मांडली. फडणवीस सरकार जो जी आर काढला तो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचा होता. या धोरणात पहिली ते चौथीपर्यंत हिंदी सक्ती करण्याची कोणतीही तरतूद नाही. ती पाचवीपासून आहे, परंतु आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हिंदी भाषिकांची मतं मिळवण्यासाठी हा जी आर काढला. मात्र या विरोधात जेव्हा दोन ठाकरे गट एकत्र आले, पाच जुलैचा मोर्चा अतिविशाल निघेल अशी कुणकुण लागताच घाबरून फडणवीस सरकारने हा हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतला. ही सपशेल फडणवीसांची डरपोकगिरी असून त्यांचे फेल्युअर असल्याची टीका उपनेते विजय साळवी यांनी केली आहे. दोन हजार वीसचा हा जी आर उद्धव ठाकरे यांनी फेटाळला होता. मुळातच शिवसेनेची स्थापनाच मराठीच्या मुद्द्यावर झाली असून ठाकरे फॅमिली मराठीसाठी मतांचा विचार करत नाही. त्यामुळे यापुढे दोन्ही ठाकरे बंधू एकत्रच राहणार, एकत्रच लढणार आणि भाजपाला गाडणार असं साळवी यांनी सांगितलंय.
खरं म्हणजे फडणवीस सरकारने जो जी आर काढला तो एन एन ई पी म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणजे शैक्षणिक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे दोन हजार वीसचं होतं आणि त्या वीसच्या धोरणात कुठेही अशी तरतूद नाही आहे की पहिलीपासून चौथीपर्यंत हिंदी सक्तीचं करायचं, ती पाचवीनंतरच द्विभाषा दुसरी भाषा सक्तीची करायची. परंतु फडणवीसांनी ती केवळ हिंदी भाषिकांची वोट आपल्याला मिळाव्या स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनसाठी म्हणून हा जी आर काढला गेला. आणि जेव्हा दोन ठाकरे मुळातच शिवसेनेची स्थापनाच मराठी मुद्द्यावर झालेली आहे आणि मराठींसाठी ते मतांचा विचार करत नाही ठाकरे फॅमिली, म्हणूनच त्या विचाराशी आम्ही बांधील असतो. आणि जेव्हा हे दोन ठाकरे एकत्र आले असे हे केले आणि पाच तारखेचा जो मोर्चा अति विशाल निघेल अशी जेव्हा कुणकुण लागली तेव्हा घाबरून फडणवीस सरकारने तो जी आर मागे घेतला. ही सपशेल फडणवीसांची डरपोकगिरी आहे आणि सपशेल फेल्युअर आहे, कारण तो केवळ मतांच्या आशेपोटी हा जी आर काढला होता. असं कुठेही शैक्षणिक धोरण नाहीये की पहिली ते चौथी हिंदी सक्तीची करायची. त्याच्यात तरतूद आहे त्या कलमामध्ये की त्यांना पाचवी नंतर द्विभाषी हे करायची, कारण त्या मुलांवर कुठलाही भार येऊ नये दुसऱ्या भाषेचा. परंतु यांनी मुद्दामून केलं आणि दोन हजार वीसचा हा जी आर आहे. उद्धव साहेबांनी हा जी आर फेटाळला होता आणि त्याला कुठलीही अंमलबजावणी केली नव्हती. परंतु यांनी केवळ मुंबई महापालिकेचे इलेक्शन आहे हे डोळ्यासमोर ठेवून हिंदी भाषिकांचे वोट आपल्याला मिळावे या उद्देशानेच हा जी आर काढला होता आणि तो ठाकरेंना घाबरून त्यांनी मागे घेतला. ही युती, ही जी ठाकरे दोन्ही बंधूंची जी युती आहे ही भाजपला गाडल्याशिवाय राहणार नाही.
आपण ह्याच विषयाला घेऊन kalyan डोंबिवलीमध्ये बॅनरबाजी केलेली आहे.
बॅनरबाजी करणार, कारण मोर्चा रद्द झाला ना, तर लोकांना असं वाटायला नको की आम्ही एकत्र आलेलो आहे, तर आम्ही एकत्रच राहणार, एकत्रच लढणार आणि भाजपला गाडणार.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.